काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. नमस्कार साधक बंधू भगिनींनो, Chaitanya Upasana या चॅनलवर मी सौ माधुरी कुलकर्णी आपले स्वागत करते. या चॅनलद्वारे आपण सोमवार ते शनिवार श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे थोर शिष्य परमपूज्य श्री ब्रह्मानंद महाराज यांच्या चरित्राचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकत आहोत. श्री महाराजांना त्रिवार वंदन करून मी आज आपणास श्रींच्या एक भक्त सौ सुशीला प्रल्हाद बलशेटवार, राहणार शिरूर, जिल्हा लातूर यांना श्रींचा आलेला अनुभव त्यांच्याच शब्दात कथन करणार आहे. सुशीलाताई सांगतात, श्री महाराजांच्या कृपेने आमच्या घरात स्थापन केलेल्या श्रीरामाच्या मूर्ती व श्री महाराजांच्या पाषाणाच्या पादुकांवर दर पौर्णिमेला आम्ही उभयता अभिषेक करतो. त्यावेळी मी स्वतः पुरुषसूक्त म्हणते. सन दोन हजार बावीस रोजी गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्हाला आमच्या मुलाकडे सातारा येथे जायचे असल्याने आम्ही सकाळी साडेनऊच्या आतच अभिषेक करून घेतला व त्यानंतर रामाला नैवेद्य दाखवला. आमच्या गावावरून Nanded Satara S T bus जाते. आम्ही एस टी स्टँडवर गेलो, परंतु अकरा वाजेपर्यंत नांदेड सातारा बस आलीच नाही. अकरा वाजले तरीही गाडी आली नाही. तसे आम्ही फोन करून नांदेड येथे चौकशी करता समजले की अजून तेथूनच गाडी निघालेली नाही व पावसापाण्याच्या दिवसात वेळेवर येईल याचीही शाश्वती नाही. नांदेडवरून ती गाडी आमच्या इथे येण्यासाठी दोन अडीच तास लागतात व इथून पुढे आमच्या गावावरून साताऱ्याला जायला नऊ दहा तास लागतात. एकंदरीत उशीर होईल म्हणून माझे यजमान म्हणाले की आपण आता पुण्याच्या गाडीने इंदापूरला जाऊन तिथून गाडी बदलून फलटणमार्गे साताऱ्याला जाऊ. आम्ही पुणे या गाडीने इंदापूरपर्यंत गेलो व इंदापूरहून आम्ही बारामतीला गेलो. तिथे संध्याकाळ झाली असल्याने कंडक्टर आम्हाला म्हणाला की तुम्ही इथून पुढे फलटणला जाऊ नका, रात्रीच्या वेळी तिथून साताऱ्याला जाण्यासाठी बस मिळत नाही, तेव्हा तुम्ही इथेच मुक्काम करा.
परंतु मुक्काम करण्याचे माझ्या यजमानांना न पटल्याने आम्ही फलटणला जाण्याचे ठरवले. बारामतीवरून आम्ही मुलाला फोन करून आम्ही आता बारामतीवरून निघून फलटणला येत आहोत, तरी तू आम्हाला घ्यायला ये असे सांगितले व आम्ही फलटणला जायला निघालो. फलटणला आम्ही रात्री दहा नंतर पोहोचलो. फलटणला बसच्या दरवाजातून उतरतानाच कंडक्टर आम्हाला पुन्हा म्हणाला, बघा तुम्ही इथे येऊ नका असं तुम्हाला सांगितलं होतं ना? किती निर्मनुष्य आहे सर्व. हे इथे समोर जे टोळके दिसत आहे ना ते सर्व भुरटे चोर आहेत. आपल्याला लुबाडण्याचीच शक्यता जास्त. आणि खरंच तिथे चार पाच जणांचे एक टोळके विड्या ओढत बसलेले दिसले. आम्ही मनातल्या मनात घाबरूनच गेलो, पण आता बसमधून उतरण्याशिवाय पर्याय नव्हता म्हणून आम्ही खाली उतरलो. आम्ही उतरतोय न उतरतोय तोच आमच्याजवळ एक ताई आल्या आणि म्हणाल्या, तुम्हाला कुठे जायचे आहे? आम्ही म्हणालो, आम्हाला साताऱ्याला जायचे आहे. आमचा मुलगा गाडी घेऊन आला की आम्ही जाऊ. तेव्हा त्या ताई म्हणाल्या, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी पोलीसमध्ये आहे. मला देखील मुंबईला जायचे आहे. माझी गाडी बारा नंतर आहे, तरी मी तुमच्यासोबत राहते. त्या ताई साध्या वेशात होत्या, पण आम्हाला थोडा धीर आला व आम्ही त्यांच्या सांगण्यावरून एस टी स्टँडवर गेलो व बाकड्यावर बसलो. नंतर त्यांनी फोनवरून दुसऱ्या पोलीस स्टेशनवरील त्यांच्या इतर सहकाऱ्यांशी त्यांच्या कामासंबंधी काही संवाद साधला. तदनंतर त्यांच्या आणि आमच्या हळूहळू इकडल्या तिकडल्या गप्पा सुरू झाल्या. बोलण्याच्या ओघात आमच्या तोंडून गोंदवलेकर महाराजांचा विषय निघाला व आमच्या घरी राम मंदिर असून महाराजांच्या पादुका असल्याचे आम्ही त्यांना सांगितले. हे ऐकल्यावर त्या ताईंना खूप आनंद झाला व त्या म्हणाल्या, आज गुरुपौर्णिमा असल्याने मी सुद्धा गोंदवल्याला जाऊन आले. असं म्हणून त्यांनी आम्हाला बुंदीच्या लाडूचा प्रसाद देखील दिला. गोंदवल्याचा गुरुपौर्णिमेचा प्रसाद असा अकस्मात ध्यानीमनी नसताना मिळाल्याचे पाहून आम्हाला खूप आनंद झाला. नंतर जवळजवळ पावणे बारा वाजता आमचा मुलगा त्याची गाडी घेऊन आला व आम्ही गाडीत बसल्यानंतर नमस्कार करून श्रीराम असे बोलून त्या ताईंनी आम्हाला निरोप दिला. आमची गाडी सुटेपर्यंत त्या आमच्या सोबतच होत्या. नव्हे नव्हे, महाराजच त्या ताईंचे रूप घेऊन आमच्या सोबतीला आमचे रक्षण करण्यास आले होते अशी माझी खात्री आहे. अशा तऱ्हेने आपली सद्गुरू माऊली आपल्या सदैव सोबत असतेच असा आम्हाला अनुभव आला. श्रीराम समर्थ.
साधकजन हो, सुशीलाताई जरी श्री महाराजांच्या अनुग्रहित नसल्या तरीही त्यांचे श्री महाराजांवर अपरिमित प्रेम आहे. त्या श्रींना आपली सद्गुरू माऊलीच मानतात. म्हणूनच तर त्यांच्या घरी श्रींचा प्राण असलेल्या रामरायाच्या मूर्तीची व श्रींच्या पादुकांची स्थापना झाली. घरातच स्थापन केलेल्या रामाच्या मूर्तीला स्नान घालणे, पूजा करणे, नैवेद्य दाखवणे वगैरे सर्व काही त्या अगदी मनापासून करतात. एकदा काय झाले की रामस्थापनेनंतर काही दिवसांनी ताई काही महिन्यांसाठी बाहेरगावी जाण्यास निघाल्या. घरातून बाहेर पडल्यावर काही अंतरावर त्यांच्या लक्षात आले की आपण रामरायाला सांगायचेच विसरलो, त्याचा निरोप घ्यायचे राहिले. आणि गंमत म्हणजे असे त्यांच्या मनात येताच अकस्मात एक लहान बालक त्यांच्यासमोर त्यांना दिसले व ते त्यांच्याकडे बघून अतिशय प्रेमाने, लडिवाळपणे हसत होते. जणू तो रामरायाच ताईंच्या मनातील भाव बघून त्यांच्यासमोर प्रगट झाला होता. त्या दिवसापासून ताईंना रामरायाचे इतके प्रेम वाटू लागले की त्या रामरायाला आपले बाळच आहे अशा भावनेने अगदी जवळ घेऊन गोंजारतात, त्याचे अतिशय लाड करतात. कोणा भक्ताला रामरायाचे इतके प्रेम साधल्यावर श्रींना तरी राहवेल का? अहो श्री त्याचे अंकित होणारच. म्हणूनच तर ताई जेव्हा फलटण येथील एस टी स्थानकावर रात्री पोहोचल्या व तिथे काही टवाळ लोकांशिवाय कोणीही नव्हते हे बघून क्षणभर त्या व त्यांचे यजमान घाबरले, तेव्हा अर्थातच श्री महाराजच एका पोलीस ताईंचे रूप घेऊन सुशीलाताईंसाठी धावून आले. खरंच, आपल्या रामावर अतिशय प्रेम करणाऱ्या भक्तासाठी श्री धावून येणार नाहीत का? तुम्हीच सांगा. खरं पाहता ज्याचे हृदय शुद्ध आहे तो भाविक धन्य होय. जो देवाच्या प्रतिमेचे मोठ्या प्रेमाने व शुद्ध भावाने पूजन करतो, जो कोणतेही विधिनिषेध न जाणता केवळ हरिविषयीची निष्ठा चित्तात ठेवतो, देवाला त्याच्या चित्तातील भावासारखे व्हावे लागते. अहो भक्तांच्या प्रेमाखातर तो भक्तांचा एवढा अंकित होतो की पृथ्वी जेणे तृप्त केली त्यासी यशोदा भोजन घाली, तर कधी विश्वव्यापक कमळापती त्यासी गवळणी कडिये घेती. प्रत्यक्ष परमात्मस्वरूप असलेले आपले श्रीदेखील असेच प्रेमाचे, भावाचे भुकेले आहेत हो. म्हणूनच तर सुशीलाताईंच्या प्रेमाखातर त्यांनी मनुष्यदेहात येऊन एका पोलीस ताईंचे रूप धारण केले व ताईंचे रक्षण केले. सुशीलाताईंच्या भोळ्या भावाला, शुद्ध निर्मळ हृदयाला, अपार श्रद्धेला व अढळ निष्ठेला श्री महाराज भुलले. भक्तांच्या व सद्गुरूंच्या अथवा भगवंताच्या एकमेकांप्रती असलेल्या अशाच शुद्ध प्रेमाचे वर्णन करताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज म्हणतात.
धन्य भावशील ज्याचे हृदय निर्मळ, पूजी प्रतिमेचे देव संत म्हणती तेथे भाव. विधिनिषेध नेणती एक निष्ठा धरुनी चित्ती, तुका म्हणे तैसे देवा होणे लागे त्यांच्या भावा. असो. साधकहो, आपल्यापैकी कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे असेच काही अनुभव आले असतील तर इतर साधकांचे श्री महाराजांवरील व त्यांचा प्राण असलेल्या नामावरील प्रेम वृद्धिंगत व्हावेत या पवित्र हेतूने आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनीलदादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.